ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. पुलाची शिरोली श्रीराम जयघोषाने दुमदुमली. श्रीरामाची प्रतिमा व मंदिराची प्रतिकृती काढलेले भगवे झेंडे, स्कार्फ, पुलाची शिरोली येथे ठिकठिकाणी श्रीरामाचे उभारलेले भव्य पोस्टर, विद्युत रोषणाईने उजळलेल्या इमारती, मंदिर, सर्वत्र एकच नाम जय श्रीराम असं भक्तिमय वातावरणात पाहायला मिळत होते. प्रभू रामचंद्रांच्या प्राण प्रतिष्ठापना उत्सव सोहळा शिरोली येथील छत्रपती शिवाजी महाराज चौक ग्रामपंचायत समोर संपन्न झाला.
सकाळी दहा वाजता सर्वेश्वर महादेव मंदिरापासून श्रीराम मूर्ती तसेच अक्षता कलश आगमन झालं. सकाळी दहा तीस वाजता मूर्तीपूजन व मारुती मंदिर मूर्तीपूजन तसेच ग्रामपंचायत प्रांगणात असलेल्या छत्रपती शिवाजी महाराज यांच्या अश्वारूढ स्मृतीस पुष्पहार नंदू जाधव यांच्या हस्ते अर्पण करण्यात आला. मारुती मंदिरासमोरील श्रीराम उत्सव स्मृतीस माजी उपसरपंच कृष्णात करपे व विद्यमान उपसरपंच अविनाश कोळी यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करण्यात आला. यावेळी शिरोलीतील कारसेवक उत्तम पाटील महाराज, आकाराम माळी, निवृत्ती कुंभार, नंदू जाधव तसेच दलित बंधू गणेश यादव, श्रीकांत कांबळे या सर्वांसह श्रीराम फोटो पूजन करण्यात आलं. त्यानंतर सर्व कार सेवकांचा सत्कार करण्यात आला. जय गणेश मंदिरामध्ये होम व कलशारोहणाचा कार्यक्रम पार पडला. तसेच शिवसूत्र तरुण मंडळाच्या कार्यकर्त्यांनी रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. यामध्ये एकशे पाच रक्तदात्यांनी रक्तदान केलं. या सर्व कार्यक्रमाचं नियोजन सकल हिंदू समाज, विश्व हिंदू परिषद, बजरंग दल, गावातील सर्व तरुण मंडळी, ग्रामपंचायत यांच्याकडून करण्यात आलं होतं. महानकार्य न्यूजसाठी कुबेर हंकारे, पुलाची शिरोली.